चिंचाळेकरांच्या मैदानातला दुसरा सेमी सुटला आणि दुसऱ्या सेमीत पाच जण पळतात. इकडे एक नंबर होती जलवानी सरदार, दोन नंबर होती लेंगरेकर, तिकडे तीन नंबर होती कळवणकर, चार नंबर होती रियालावीकर आणि पाच नंबर होती मादळमुडीकरांची गाडी आहे. सुंदर असं चालू आहे. शेवटच्या क्षणी कोण मारतो? पड्याल शिकरा त्याच्या आड पळाला पिस्टल आणि त्याच्या आड्याल पळाले लेंगरेकर, लढत झाली.
या ओ मागे या, जे पुढे येत आहेत ना त्यांनी एक लक्षात घ्या, बैलगाडी मालक कोण पुणे जिल्ह्यात आले, कोण छत्रपती संभाजीनगर वरून आले, कोण साताऱ्यात आले आपल्या सांगलीला. आणि सांगलीची ख्याती आहे, सांगली म्हणजे चांगली, बरोबर ना चंदूभाऊ?
वळवा सेमी तीन वळवायचा या मैदानातला आणि तीन पासून सहा सहा गाड्या पळणार आहेत. त्यामुळं सहा नंबर तासात आलेले प्रेक्षक मनानं माग चला, तोपर्यंत गाड्या खालनं सुटणार नाहीत. चला मैदान मोकळं करा. मुरलाप्पा.
सेमी फायनल तीन लावून घ्या. एक होते जय जीवनदाने आहे प्रसन्न कुमारी प्राची संजय शेठ घरात पिंपळास भिवंडी अण्णा पवार राख यांचा घरचा साज छाब्या आणि बुलट. दोन होते बाळूमामा पहलवान बाजीराव सेठ माने घरणिकी. तीन होते आई एकविरा स्वर्गीय रामदास सेठ पाटील आर्या मिलिंद सेठ पाटील सावकार ग्रुप कोहजगाव अंबरनाथ.
हॅलो.
चार वरती श्री ज्योतिबा प्रसन्न श्री सिद्धनाथ प्रसन्न अक्षय सेठ जाधव नोएडा. पाच वरती श्री बिरोबा प्रसन्न आरोही पद्माकर गलांडे वाकसेवाडी बाळूमामा ज्वेलर्स सोनारी उरण मुंबई. आणि सहावती श्रावणी महेश मंडले भूड. हा या मैदानाचा सेमी फायनल तीन लावून घ्या बापू आणि गाड्या सोडा.
सन्माननीय राजाराम सेठ जगदाळे, आपण या छोटू बाबू.